पुरामुळे येरळा नदीच्या पुलावरून मेंढपाळासह मेंढ्या गेल्या वाहून. येरळा नदीत घडली दुर्घटना. तांदळे वस्तीनजीक पूल ओलांडताना दुर्घटना, सर्वांना वाचवण्यात यश. उपसंपादक महेश पवार. तुरची गावला जोडणाऱ्या पुलावर सोमवारी पाच मेंढ्यांसह मेंढपाळ पाण्याच्या गतीमुळे वाहून गेला. मात्र उपस्थित लोकांनी प्रसंगावधान राखत पाण्यात उड्या घेत मेंढ्यांसह मेंढपाळाला वाचवले. ही घटना सोमवारी सायंकाळी सहाच्या दरम्यान घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आटपाडी भागातील काही मेंढपाळ लोक तासगाव तालुक्यात मेंढ्या चरण्यासाठी गेले काही महिने फिरत होते. सोमवारी सायंकाळच्या दरम्यान ते पलूसकडून तासगावकडे येत होते. येरळा नदीपात्रातील तांदळे वस्ती नजीकच्या पुलावर नदीला पूर आल्यानं गुडघाभर पाणी होतं. यावेळी मेंढपाळानं आपल्या मेंढ्यांसह नदीवरील पूल पार करण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. नदीत पुलावर निम्म्यापर्यंत आल्यावर पाण्याचा प्रभाव जास्त ओढ लावू लागला. यावेळी अचानक काही मेंढ्या पाण्यात पडल्या, तर त्या मेंढ्या वाचवण्याच्या नादात मेंढपाळही पाण्यात पडला. अचानक घडलेल्या घटनेनं घाबरलेल्या मेंढपाळांना आरडाओरड केली. यावेळी बाजूच्या उपस्थित लोकांनी नदीपात्रात उड्या घेत मेंढ्यांचे त्याचबरोबर मेंढपाळाला काठाला आणलं. मात्र उपस्थित मंडळी नसती तर मोठी दुर्घटना घडली असती असं बोललं जात आहे.